नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत, हीच महाराजांचरणी प्रार्थना. बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारीला आहे महाशिवरात्री. या दिवशी केलेले उपाय अतिशय प्रभावी असतात. महाशिवरात्रीला शिवपिंडीवर आपण कोणत्या वस्तू अर्पण करत आहोत, त्याचबरोबर शिवपिंडीवर कोणत्या पदार्थाने आपण अभिषेक करत आहोत हे देखील खूप महत्त्वाचे असते. प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्री ही असतेच, पण वर्षातून एकदा येणाऱ्या महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही दुःखे, संकटे, अडचणी असू द्यात, तुमची प्रगती होत नसेल तर आपण महाशिवरात्री दिवशी काही प्रभावी उपाय केल्यास त्याचा आपल्या कुटुंबावर खूपच चांगला परिणाम होत असतो. भगवान शिवशंकर हे देवाधिदेव महादेव आहेत, साम सदाशिव आहेत, म्हणूनच त्यांना भोळाशंकर असे म्हटले जाते. तुम्ही जर शुद्ध अंतःकरणाने महाशिवरात्रीचे व्रत केले तर ते आपल्या भक्तांवर लगेच प्रसन्न होतात आणि त्यांना हवे ते देतात. त्यामुळे महाशिवरात्रीचे व्रत हे सगळ्यांनीच करायचे आहे. पण ज्यांना उपवास करणे शक्य होत नाही, ज्या गर्भवती महिला उपवास करू शकत नाहीत, त्याचबरोबर वयस्कर व्यक्ती, आजारी व्यक्ती, अशा व्यक्तींना जर व्रत करणे शक्य नसेल तर आपण भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा जरूर करावी. भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर आपण काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. या वस्तू अर्पण केल्याने आपल्याला त्याचा खूपच लाभ होणार आहे. तर आपण महाशिवरात्री दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर घरी अथवा मंदिरामध्ये कोणत्या वस्तू आपण अर्पण करायच्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. दोन हजार पंचवीसमधील महाशिवरात्री ही सव्वीस फेब्रुवारीला आहे. तसे पाहिले तर शिवरात्री ही प्रत्येक महिन्यात येत असते, पण माघ कृष्ण चतुर्दशीस येणारी महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीचा हा दिवस भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा दिवस मानला जातो. या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत केले जाते. महाशिवरात्रीला प्रत्येक शिवमंदिरामध्ये भगवान शिवशंकरांची विशेष अशी पूजा केली जाते. तर आपण या महाशिवरात्री दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, घराची अंगणाची साफसफाई करावी. सकाळी काही महत्त्वाची कामे आटोपल्यानंतर नित्य देवपूजा करावी. देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवघरातील शिवपिंडीची पूजा करायची आहे. शिवपिंडीवर तुम्ही जलाभिषेक, दुग्धाभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर आपण संध्याकाळी प्रदोष काळातही शिवपिंडीवर अभिषेक करावा. आपल्या घरामध्ये कोणी व्यसनी व्यक्ती असेल, आपला पती किंवा आपला मुलगा जर व्यसनी असेल तर आपण या दिवशी रुद्राभिषेक करावा आणि रुद्राभिषेकाचे तीर्थ त्या व्यसनी व्यक्तीला द्यायचे आहे. रुद्राभिषेकाचे तीर्थ घेतल्यामुळे व्यसने सुटण्यासाठी मदत होते. आणि जर आपल्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांना आजारातून बरे होण्यासाठी देखील रुद्राभिषेकाचे तीर्थ अतिशय महत्त्वाचे असते. तर तुम्ही जरूर या दिवशी शिवपिंडीवर रुद्राभिषेक करावा आणि त्याचे तीर्थ आजारी व्यक्तीला द्यावे. महाशिवरात्रीला शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करण्यालाही विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जर शिवलीलामृत पारायण करणे शक्य नसेल तर आपण शिवलीलामृत ग्रंथातील अकरावा अध्याय जरूर वाचावा. तुमच्या आयुष्यात खूप कष्ट आहे, संकटे असतील, तुमच्या मनातील एखादी चांगली इच्छा तुम्हाला जर पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर महाशिवरात्री दिवशी शिवलीलामृत पोथीचे पारायण अवश्य करावे. तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर आपण भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा, अभिषेक, शिवलीलामृत पारायण जरूर करावे. उपवास केला तर फळ मिळते असे नाही, तर मनापासून केलेली भक्ती तितकीच महत्त्वाची आहे.
उपवास करा अथवा न करा, पण मनापासून शुद्ध अंतःकरणाने पूजा मंत्र जाप जरूर करावा. महाशिवरात्री दिवशी कोणत्या वस्तू आपण या काळात शिवपिंडीवर अर्पण करणे आवश्यक आहे, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण काहीच सेवा करणे शक्य नाही तर आपण घरी किंवा मंदिरामध्ये या दिवशी जलाभिषेक जरूर करावा. जलाभिषेक करताना आपल्याला पाणी हे थंडच घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण मंदिरामध्ये जलाभिषेक करण्यासाठी जात असाल तर पाणी हे आपल्या घरातूनच घेऊन जायचे आहे. मंदिरातील पाणी आपण जलाभिषेकासाठी वापरायचे नाही, तर आपण मंदिरात जाताना घरातूनच पाणी घेऊन जायचं आहे. आपल्या काही मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण या दिवशी शिवपिंडीवर एकशे आठ बेलपत्र जरूर अर्पण करावेत. आपण घरी पूजा करणार असाल तरी देखील आपण एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि जर आपण मंदिरात जाणार असाल तर आपण तेथे गेल्यानंतरही एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला मंदिरात जप करणे शक्य नसेल तर आपण आपल्या घरामध्ये शिवपिंड आहे त्याच्यावर बेलपत्र अर्पण करायचे आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्हाला शक्य असेल तर आपण शिव अष्टोत्तर नामावलीचे या दिवशी पठण करायचे आहे. आपण मंदिरात गेल्यानंतर शिवपिंडीवर बेल अर्पण करत असताना बेलाच्या पानाला जर आपण मध लावून अर्पण केले तर त्याचा खूपच चांगला फायदा आपल्याला होत असतो. आपल्या मनोकामना लवकर पूर्ण होत असतात. तर आपल्याला जी मऊ बाजू असते त्या बाजूला आपल्याला मध लावायचं आहे आणि आपल्याला उलटे बेलपत्र हे शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. आपण शिवमंदिरात जाऊन या दिवशी अकरा मुठी तांदूळ शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्याला जर काही आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतात. व्यवसायासंबंधी काही प्रश्न असतील ते देखील सुटतात आणि आपल्या व्यवसायाची भरभराट होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाशिवरात्री दिवशी आपण शिवपिंडीवर धोत्र्याचे फळ आणि धोत्र्याचे फूल जरूर अर्पण करावे. यामुळे आपल्याला प्रगतीचे अनेक मार्ग मोकळे होतात, आपल्या व्यवसायाची वृद्धी होते. या महत्त्वाच्या चार वस्तू आपण महाशिवरात्री दिवशी शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत, तरच आपल्यावर महादेव प्रसन्न होणार आहेत. त्यामुळे आपल्या कुटुंबाची भरभराट होणार आहे, आपल्या मुलांची प्रगती होणार आहे आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.